आयुर्वेदिक दृष्टिकोनातून गॉगल वापरणं हे चांगलं आहे का?
अगदी चांगलं आहे, म्हणजे खरंच खूप चांगलं आहे, पण ती गरज म्हणून बघितलं पाहिजे. ते शोभेची वस्तू नाही किंवा तुम्ही छान दिसावं म्हणून गॉगल घालायची ही गोष्ट नाही. ते त्या दृष्टीने बघायला लागलात ना तर मात्र ते खराब झालं. ह्याचं कारण काय, मी दरवेळेला सांगतोय, आपला हा उष्णकटिबंध देश आहे, हिथं ट्रीटमेंट शीत पद्धतीनं व्हायला पाहिजे. हा भयंकर उन्हाळी भाग आहे हा सगळा, तर हिथं वापरताना थंड कलर वापरले गेले पाहिजेत. गॉगल वापरताना तुम्ही बघा बऱ्याचदा स्पेसिफिक बायका, पुरुष लोक नाहीत करत हे, असा गोल मोठा गॉगल असतो, तो लाल बुंद काच असते किंवा पिवळी असते. उन्हात वापरावा, मोठाही गॉगल वापरा त्यालाही हरकत नाही, पण कलर चॉईस ही तुमची असली पाहिजे. आपण भारतात गॉगल वापरताना काळा आणि हिरवा कलरचा गॉगल वापरणं हे जास्त बरं. ह्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही कलरचा गॉगल तुम्ही रक्षणासाठी वापराल आणि त्यांना डोळे खराब होतील, हीट जनरेट भयंकर होते. तुम्ही लहानपणी खेळलाय की नाही मला माहीत नाही, मोठी भिंग घ्यायची, त्यातनं प्रकाश करून खाली कागद ठेवायचा, प्रका एकत्र करून तो कागद जाळायचा. तसं ज्या वेळेला पिवळी लाल कलरच्या ग्लास वापरल्या जातात त्यावेळेला अश्रुग्रंथी खराब होतात, त्यावेळेला डोळे खराब होतात आणि डोळ्यांना दिसणं कमी व्हायला लागतं. आपण घेतोय डोळ्याच्या रक्षणासाठी. तुम्ही काळा किंवा हिरव्या कलरचा गॉगल जर तो डोळा बंद करेल ह्या पद्धतीनं वापरला तर तो डोळ्याच्या रक्षणासाठी खूप चांगला आहे. पण कलर चॉईस मात्र हे आजाराच्या हिशोबाने म्हणजे डोळ्याच्या रक्षणाच्या हिशोबाने विचार करायला पाहिजे, शोभेच्या हिशोबाने त्याचा विचार करू नका.